संजय गांधी निराधार योजना व इतर ज्या काही निराधार योजना आहेत, बऱ्याचशा लाभार्थ्यांना बघा त्यांच्या वयानुसार नेमकं त्यांना माहिती नसल्यामुळे त्यांना कळत नाही की या योजनेचा मला लाभ मिळू शकतो का. काही काही ठिकाणी मी असं पाहिलं आहे की लाभार्थ्याचं वय ज्यावेळेस 65पेक्षा अधिक होतं तर अशा वेळेस त्यांना पुरेपूर माहिती नसल्यामुळे त्यांना कोणीतरी सांगतं की आता 65पेक्षा जास्त वय झालं त्यामुळे तुम्हाला आता या या योजनेचा लाभ मिळणार नाही, किंवा तुमचं 70 वय झालं तुम्हाला आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर नेमकं कोणत्या योजनेसाठी किती वय लागतं? आणि बरेचसे लाभार्थी असे पण विचारतात की संजय गांधी निराधार योजनेचं जे वय मर्यादा जे आहे म्हणजे 65पेक्षा अधिक जर झालं तर संजय गांधी निराधार योजनेचा लाभार्थी राहत नाही, मग त्यावेळेस कोणत्या योजनेमध्ये ट्रान्सफर होत असतो किंवा त्यासाठी काही कागदपत्रे द्यायची असतात का, असे प्रचंड प्रश्न आहेत. पण या व्हिडिओमध्ये आपण एक छोटूसा प्रश्न घेऊन आलो आहोत आणि त्याचं सर्व जे आहे म्हणजे आपण A to Z माहिती घेणार आहोत की एक्झॅक्टली कोणत्या योजनेसाठी किती वय लागतं आहे. तर बघा, वयोगट जो आहे तर तो आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत आणि योजना म्हणजे कोणत्या योजनेला किती वयोगट लागतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कळणार की तुम्ही कोणत्या योजनामध्ये बसतात. आता बघा, एक एक मुद्दा आपण समजून घेऊयात. मी अगदी इथं सविस्तर तुम्हाला खात्रीलायकच अपडेट घेऊन आलेलो आहे आणि अगदी कमी शब्दामध्ये याचा फायदा काय होणार आहे की समजा तुमच्या एखाद्या जवळच्या नातेवाईकांना किंवा तुमच्या ओळखीतल्या एखाद्या व्यक्तीला, आसपासच्या एखाद्या वृद्ध व्यक्तीला तुम्ही ही माहिती सांगू शकता, जेणेकरून जे आहे त्यांना जर का या योजनेचे ते लाभार्थी असतील, आता या योजनेच्या पात्रता काय वगैरे वगैरे सविस्तर एक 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 सर्व मुद्दे सोडवण्याचे आपल्या या चॅनलवर व्हिडिओ येणार आहेत. तत्पूर्वी एक गोष्ट सर्वांना सांगू इच्छितो, जर डिसेंबरच्या हप्त्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की 2500 रुपये वाढीव लाभ यायला पाहिजे जर तुम्ही दिव्यांग असाल तर KYC तुम्ही केली असेल अपडेट आणि कागदपत्रे जरी दिली असेल तर ह्या गोष्टी जर तुमच्या 1-2 महिन्यापूर्वी झाल्या असतील, 1-1.5 महिन्यापूर्वी झाल्या असतील तर नक्की तहसीलला जाऊन एकदा चौकशी करा की तुमची KYCच्या किंवा डॉक्युमेंट संपूर्ण झाल्याच्यानंतर UDI हे झाल्याच्यानंतर म्हणजे KYC झाल्याच्यानंतर तुम्हाला नोव्हेंबरच्या हप्त्यामध्ये का लाभ आला नाही, तुमची यादी पुढे पाठवली एक अपडेट करून एकदा तुम्ही तहसीलला जाऊन ते विचारून घ्या. आता येऊयात आपण मुख्य मुद्द्याकडे. बघा, संजय गांधी निराधार योजनेचं वयोगट किती असतं? 65 वर्ष. म्हणजे जर एखाद्या लाभार्थीचं 65 वर्षापेक्षा अधिक वय झालं, 65पेक्षा वर एक बी दिवस झाला तर ऑटोमॅटिक लाभ बंद होतो, करायची गरज नाही पडत, ऑटोमॅटिक होतो. आणि कुठे कुठे करायची गरज पडते, जसं की 35 वर्षापेक्षा अधिक एखादी महिला लाभार्थी जर अविवाहित असेल तर त्या पण या योजनेसाठी अप्लाय करू शकतात, संजय गांधी निराधार योजना. पण जर त्यांचं लग्न झाल्यानंतर तर त्यांना स्वतः त्या संदर्भात प्रतिज्ञापत्र देणं लागतं आणि लाभ स्वतःहून कॅन्सल करायचा असतो त्यांनी. बघा की संजय गांधी निराधार योजना मधला मुद्दा मी तुम्हाला सांगितला मुद्दा म्हणून. बघा, 18 ते 65 असा वयोगट आहे संजय गांधी निराधार योजनेचा.
पण काही लाभार्थी असं विचारतात की 65पेक्षा वर जर वय झालं तर मग काय होतं, तर तुम्हाला दुसऱ्या योजनामध्ये ट्रान्सफर केलं जातं. मग कोणत्या योजनामध्ये खास करून, तर श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्ती वेतन योजना जी आहे राज्य सरकारची आहे, 65 वर्षावरील. बघा जर 65 वर्षाच्या वर गेलं तर तुम्ही ह्या योजनेमध्ये येता, पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना ते माहीत नसते. तर यासाठी काही तुम्हाला करावं लागतं का, काही कागदपत्रे द्यावं लागतात का, म्हणजे काही पुरावे देणं लागतात का तुम्हाला 65 वर्षापेक्षा अधिक वय झाल्याच्या संदर्भात दाखला वगैरे काय, तर याबद्दल पण मी सविस्तर माहिती तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. एक एक डाऊट तुमचा क्लिअर करणार आहे, एक पण डाऊट तुमचा क्लिअर जे आहे झाल्याशिवाय आपण पुढे जाणार नाही. बघा खूप सारे जे येणाऱ्या वेळेत आहे ना अवेअरनेस नाही या योजनेच्या बाबतीत, त्यामुळे प्रचंड लाभार्थ्यांना त्या लाभापासून ते वंचित राहतात. आता बघा पुढे की मी तुम्हाला सांगितलं की संजय गांधी निराधार योजनेचं 65पेक्षा वर झालं तर तुम्ही श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्ती वेतन योजनामध्ये जातात, परंतु 65च्या खाली असेल तर संजय गांधी निराधार योजना. अशाच प्रकारे बघा आणखी खूप महत्त्वाची गोष्ट आहे की 65 वर्षाखालील या दोन योजना तुम्ही खास करून लक्षात ठेवा. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, आता ही फक्त महिलांसाठी आहे, ही महिलांसाठी आहे आणि केंद्र सरकारची योजना आहे, 65 वर्षाखालील असेल तर. आता इथे पण काही लाभार्थी असं म्हणतात की जर मग 65पेक्षा अधिक झालं महिलाचं वय तर मग त्या पण ट्रान्सफर केल्या जातात का त्यांना? हो, पात्र असेल तर बाकी योजनामध्ये पण तुम्ही ह्या ज्या 6 योजना जे सांगतोय खास करून याच्यामध्ये तुम्ही इतर ज्या योजनेमध्ये तुम्ही पात्र असतात त्याच्यामध्ये ट्रान्सफर केल्या जाऊ शकता, बरोबर. पण त्या पात्रतानुसार आता त्याच्या पात्रता एका एका योजनेच्या अगदी इतक्या डिटेलमध्ये तुम्हाला या आपल्या चॅनलवर येणाऱ्या वेळेमध्ये माहिती मिळणार आहे. तुमचा जो कामाचा व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकता, गरजेचं नाही तुम्ही प्रत्येक व्हिडिओ पाहा, पण जो तुमचा कामाचा आहे तो तुम्ही पहा. बघा त्यानंतर दुसरी योजना जी आहे अत्यंत महत्त्वाची, इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्ती वेतन योजना. आता ह्याच योजनेचा जो आहे UDIचा जो डेटा आहे UDIचा, तर तो अपडेट करण्याचं काम जे आहे काही ठिकाणी झालेलं नाही, त्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांना जे आहे लाभ मिळाला नाही 2500 रुपये. आता जर एखाद्या लाभार्थ्याचं जर का वय 65 वर्षापेक्षा खाली असेल तर तो लाभार्थी या योजनेचा लाभार्थी असतो. बघा कोणत्या, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना. आता तुमच्यापैकी जर एखादा दिव्यांग बांधव या योजनेच्या पात्रता काय आहेत वगैरे वगैरे मी येणाऱ्या वेळेत तुम्हाला सर्व सविस्तर सांगणार आहे. जर ह्या योजनेमध्ये त्याचं वय 65पेक्षा किंवा त्या लाभार्थीचं वय म्हणजे त्या म्हणजे ते पुरुष असू शकतो किंवा स्त्री असू शकतो, त्यांचं वय जर 65पेक्षा खाली असेल, योजनेच्या पूर्ण नियमामध्ये बसत असेल तर ह्या योजनेसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. आणि याच्यामध्ये असं नाही, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकता. मी जे मागे योजना सांगतो ना याबद्दल प्रत्येक योजनेच्या संदर्भात कुठे अप्लाय करायचा, किती दिवसाच्या आत तुम्हाला अप्लाय करायचा आहे, किती दिवसाच्या आत तुम्हाला जे आहे त्यांनी सांगणं गरजेचं आहे की एवढ्याच दिवसामध्ये जे आहे म्हणजे तुमचं जे आहे तुम्ही पात्र झालात की नाही, जर तुम्ही अपात्र असाल तर त्याचं कारण देखील जे आहे तुमच्याकडनं त्यांना फॉलोअप घेणं लागतो. ह्या संपूर्ण गोष्टी बऱ्याचशा लाभार्थ्यांना माहिती नाहीत. ह्या सर्व गोष्टी एक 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 आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा हे तर कळालं तुम्हाला, पण आता काही लाभार्थी असे आहेत ते म्हणतात की सर आमचं 65पेक्षा जास्त वय आहे आणि आम्हाला कोणी माहिती सांगत नाही की नेमकं कोणत्या योजनेला आम्ही अप्लाय करायचं आहे. तर बघा पात्रता वेगवेगळ्या आहेत, पण नेमकं ही बाब तुम्हाला समजून घेणं गरजेचे आहे इथे की एखाद्या लाभार्थीचं 65पेक्षा जर अधिक वय असेल, 65पेक्षा अधिक वय असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या योजनेचे जास्त लाभार्थी होतात. बघा कोणत्या, हे बघा, ही श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्ती वेतन योजना. आणि त्यानंतर ह्या बी योजनेचे खूप लाभार्थी आहेत. बघा हे 65 वर्षावरील म्हणजे 65 ते 49 हा वयोगट आहे. बघा सॉरी 65 ते 79 म्हणजे जवळपास 79 म्हणजे 65 वर्षापेक्षा अधिक जर गेला, एक दिवस जरी 65 वर्षापेक्षा अधिक असेल तर सांगतो बरं का, एक बी दिवस, तर तुम्ही या इंदिरा गांधी, नाव लक्षात ठेवा, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना या योजनेसाठी अप्लाय करू शकता. आणि किती वर्षापर्यंत तुम्ही लाभ घेऊ शकता, तर त्याचं उत्तर आहे 79 वर्षापर्यंत. 79 वर्षापर्यंत तुम्ही लाभ घेऊ शकता. आता यानंतर सर्वाधिक जे आहे तुम्हाला लाभ जास्त काळ ज्या योजनेचा चालतो तर ती कोणती योजना आहे एकदा समजून घ्या. इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना या योजनेला मात्र लक्षात ठेवा 80 व 80 वर्षावरील, कारण 79ला आपलं इथं वय संपायला, 79ला 80 वर्ष बघा, त्यामुळे इथं लिहिलं आहे 80 वर्ष किंवा 80 वर्षावरील जर असेल तर इंदिरा गांधी वृद्धापकाळ, वृद्धापकाळ म्हणजे रिटायरमेंट, अक्षरशः एकदम आपल्या वयाचा शेवटचा टप्पा म्हणलं तरी काय हरकत नाही. तर त्या वयामध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांना, कारण एखाद्या गरजू लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती गेली, त्यांना कळेल तरी किमान की माझ्या वयानुसार मी नेमकं कोणत्या योजनेला अप्लाय करायचं. नाही तर काय होतं, ते जातात संजय गांधी निराधार योजनेला विचारायला की मला संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म भरायचा, पण ते सांगतात तुमचं वय तर 70 आहे, पण तुम्हाला फॉर्म भरता येत नाही, झालं. आणि तिथे नियमानुसार पण तुम्हाला सांगितलं 65 वर्ष असेल तरच तुम्हाला, 65 वर्षापेक्षा खाली असेल तरच तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येतो संजय गांधीचा. पण त्या लाभार्थ्याला माहीत नसतं की मग मी नेमकं कोणत्या योजनेसाठी अप्लाय करू, तर त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. एवढा डिटेल व्हिडिओ तुम्हाला कुठे मिळणार नाही. अगदी डिटेलसाठी सांगायलो की तुम्हाला चूक जर माहिती प्रॉपर नसेल, तुमचं वय 65पेक्षा अधिक जात असेल तर त्यासाठी त्यावेळेस कोणत्या योजनेसाठी अप्लाय करायचा, ऑफिसमध्ये जाऊन तलाठी कार्यालयाला, तहसील कार्यालयाला तिथे जाऊन नेमकं कोणत्या योजनेसाठी त्यांना म्हणायचं की मला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. आता तिथे जर तुम्हाला माहिती नसेल तुमच्या वयानुसार कोणत्या योजनेला लाभ करायचा, तुम्ही चुकून म्हणला तुमचं वय समजा 65पेक्षा अधिक आहे आणि तुम्ही म्हणले संजय गांधी निराधारचा फॉर्म भरायचा आहे, तर ते म्हणतील की तुमचं वय बसत नाही कारण तुमचं 65पेक्षा जास्त झालं. पण जर तुम्हाला माहीत असेल की 65पेक्षा अधिक वय जर असेल तर त्यावेळेस कोणत्या योजनेला लाभ फॉर्म भरायचा आहे ते जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही योग्य ते अधिकाऱ्यांना सांगू शकता माहिती, आणि त्याप्रमाणे तुम्हाला ते नाकारू शकत नाहीत मग जर तुम्ही पात्र असाल तर. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न राहिला असेल, बघा वयानुसार तुम्ही तुमचे सर्वच प्रॉब्लेम क्लिअर केलेले, ह्या अत्यंत महत्त्वाच्या 6 योजना आहेत, इतक्या महत्त्वाच्या योजना आहेत ना यावर प्रचंड लाखोच्या संख्येत लाभार्थी लाभ घेत आहेत, पण काही लाभार्थ्यांना अजूनही माहिती नाही आहे आणि ते फॉलोअप घेणं सोडून देतात. त्यांना वाटतं नाही आमचा लाभ तिथे 7-8 महिने झाले, आमची फाईल तशीच पडून आहे, तर त्यावेळेस काय करायचं यावर पण मी सविस्तर बोलणार आहे. GRमध्ये पण काही माहिती सांगितलेली आहे की किती दिवसाच्या आत तुम्हाला माहिती सांगणं गरजेचं आहे. तुम्ही बघा काय असतं की ह्या अशा योजना आहेत की तिथे तुम्हाला स्वतःहून याच्यामध्ये सहभाग घ्यावा लागतो. म्हणजे तुम्हाला स्वतःहून तहसीलला जाणं, स्वतःहून जाऊन जे आहे या काही गोष्टी तुमच्या ज्या अडलेल्या आहेत तर त्याचा फॉलोअप घेणं हे देखील तुम्हाला करावं लागतं. पण असो, या योजनेच्या संदर्भात तुम्ही म्हणाल की सर ही माहिती दिली, फक्त वयाचीच माहिती दिली, पण बाकी आम्हाला महत्त्वाची माहिती नाही दिली तुम्ही. कोणती माहिती? की समजा उदाहरणासाठी या योजनेच्या पात्रता काय आहेत, बरोबर, पात्रता, या योजनेच्या पात्रता काय आहेत, या योजनेसाठी कसा अप्लाय करायचा आहे, या योजनेसाठी इतर ज्या छोट्या मोठ्या बाबी आहेत, कोणते कागदपत्रे लागणार आहेत, हे सर्व आम्हाला सविस्तर सांगा. तर त्याच पद्धतीने सांगतो आहे, या एक एक योजनेचा आणि याच्यामध्ये येणाऱ्या टेक्निकल कारणांचा सर्व मुद्द्यांचा आपण चॅनलमध्ये प्लेलिस्टच्या माध्यमातून सर्व माहिती देणार आहोत. तुम्हाला जो तुमच्या कामाचा व्हिडिओ असेल तर तो तुम्ही इथून पुढे पाहू शकता. पण मात्र ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अत्यंत महत्त्वाच्या होत्या, त्यामुळेच हा व्हिडिओ खास करून करण्यात आलेला आहे. शेवटी तुम्हाला आणखी जाता जाता हे सांगू इच्छितो की ज्यांची ज्यांची KYC झाली असेल 2 महिन्यापूर्वी ऑक्टोबरच्या अगोदर किंवा ऑक्टोबरच्या दरम्यान आणि त्यांना नोव्हेंबरमध्ये पण जर हप्ता वाढीव आला नसेल तर नक्की तहसीलला जाऊन जे आहे तुमची यादी पुढे गेली आहे का, तुमच्या KYCमध्ये काही अडचण आलेली आहे का, त्यांना जाऊन एकदा नक्की विचारण्याचा प्रयत्न करा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. या व्यतिरिक्त पण तुम्हाला या व्हिडिओच्या संदर्भात काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.